नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल B K M P स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात निघालेली आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये. तर राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानांतर्गत पदभरती जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही जागा ग्रॅज्युएटवर आणि बारावी प्लस डिप्लोमावरतीही देखील आहे. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा ज्या जाहिराती निघत असतात नवीन नवीन, तर त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पहा, ठाणे महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागाकडील राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत खालील संवर्गातील रिक्त पदे अकरा महिने एकोणतीस दिवस कालावधीसाठी कंत्राटी स्वरूपात भरायची आहेत. तर त्यासाठी अर्ज मागवण्यात येत असून त्याकरिता पात्र इच्छुक उमेदवारांकडून त्यांचे अर्ज विहित नमुन्यात ठाणे महानगरपालिका भवन, सरसेनानी जनरल अरुणकुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाचपाखाडी, ठाणे येथे दिनांक चार बारा दोन हजार चोवीस ते सतरा बारा दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज सादर करायचे आहेत. तर पहा, वैद्यकीय अधिकारी यासाठी वीस जागा आहेत. तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ यासाठी एकोणीस जागा आहेत. सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक यासाठी दोन जागा आहेत. तर प्रोग्राम असिस्टंट यासाठी एक जागा आहे. अशा एकूण बेचाळीस जागा आहेत. तर वयोमर्यादा पहा, तर वयोमर्यादा ही येथे दिलेली आहे. सर्व तुम्हाला खाली मित्रांनो माहिती सांगणार आहे. तर अर्ज भरण्याबाबतच्या ज्या सूचना दिलेल्या आहेत, अर्ज भरण्याबाबतच्या सूचना पहा. सर्व उमेदवारांनी खालील नमूद गुगल लिंकवर ऑनलाईन गुगल फॉर्ममध्येच अर्ज विहित कालावधीत भरणे आवश्यक आहे. तर ही लिंक दिलेली आहे. तर यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला गुगल फॉर्ममध्ये भरायची आहे. तर जर तुमच्या नावामध्ये बदल असेल तर तुम्हाला गॅजेट लागेल नाव बदल केलेलं. तर अर्जात दिलेल्या प्रत्येक मुद्द्याची माहिती अचूक भरावी लागेल. तर गुगल फॉर्म पू पूर्ण परिपूर्ण भरल्यानंतर त्याची प्रिंट काढायची आहे आणि पूर्ण भरलेल्या गुगल फॉर्मची सा स्वसाक्षांकित प्रत व टमधील मुद्दा क्रमांक सातनुसार सर्व कागदपत्रे ठाणे महानगरपालिका भवन, सरसेनानी जनरल अरुणकुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाचपाखाडी, ठाणे. तर मित्रांनो, येथे शासकीय सुट्टीचे दिवस वगळून प्रत्यक्षात बाय हँड व कुरिअरने सादर करण्यात यावेत. दिलेल्या मुदतीनंतर सादर करण्या करण्यात येणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर टपालाने कुरिअरने सादर करण्यात आलेले जे अर्ज विहित काला अर्ज जे आहेत आलेले अर्ज विहित कालावधीत या कार्यालयात पोहोचतील याची दक्षता घ्यायची आहे आणि उशिरा प्राप्त झालेल्या अर्जाची दखल घेतली जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तर अर्जदाराने प्रत्यक्ष भरलेल्या गुगल फॉर्मची प्रत व या कार्यालयास प्राप्त न झाल्यास असा अर्ज अपूर्ण समजण्यात येऊन तो रद्द करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. तर पहा, येथे शैक्षणिक अर्हता. तर वैद्यकीय अधिकारी यासाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता व अनुभव M B B S, clinical experience in government and or येथे दिलेला आहे private sector and registration with M M C. तर वयोमर्यादा यासाठी किमान वयोमर्यादा अठरा वर्ष व कमाल वयोमर्यादा एकोणसत्तर वर्ष दिलेली आहे. तर प्रतिमाह मानधन साठ हजार दिलेला येथे.
तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ यासाठी म्हणजेच लॅब टेक्निशियन यासाठी मित्रांनो तुम्हाला शैक्षणिक अर्हता लागेल बारावी लागेल. बारावी प्लस जे diploma with Maharashtra Paramedical Council registration लागेल. यामध्ये तुम्हाला डिप्लोमा लागेल याचा. तर किमान वयोमर्यादा अठरा वर्ष व कमाल वयोमर्यादा चौसष्ट वर्ष राहील. तर पेमेंट तुम्हाला सतरा हजार असेल यासाठी. आणि शहर आरोग्य व्यवस्थापक यासाठी M B B S or graduate in health म्हणजेच B D S, B A M S, B H M S, B U M S, B P T, B P T H. तर यामध्ये तुम्हाला एम पी एच येथे दिलेला आहे. इन हेल्थ केअर ॲडमिनिस्ट्रेशन यामध्ये तुम्हाला शैक्षणिक अर्हता या पदासाठी दिलेली आहे. तर यामध्ये वयोमर्यादा किमान वयोमर्यादा अठरा वर्ष, अराखीव प्रवर्गाकरिता कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष व राखीव प्रवर्गाकरिता त्रेचाळीस वर्ष असेल. तर पेमेंट बत्तीस हजार आहे. तर प्रोग्राम असिस्टंट यासाठी एक जागा आहे आणि यासाठी शैक्षणिक अर्हता any graduate with with certificate of passing from G C C in typing speed of forty W P M in English and thirty W P M in Marathi. तर वयोमर्यादा किमान अठरा वर्ष, राखीव प्रवर्गाकरिता कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष आणि राखीव प्रवर्गाकरिता त्रेचाळीस वर्ष. तर पेमेंट मानधन तुम्हाला अठरा हजार लागणार आहे. तर शैक्षणिक अर्हतेबाबत सविस्तर वाचू तपशील मित्रांनो येथे दिलेला आहे. तर अर्ज सादर करायच्या शेवटच्या तारखेला उमेदवारांकडील जाहिरातीत नमूद केलेली शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट पहा येथे, उमेदवारांनी फॉर्ममध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार अर्जाची छाननी करण्यात येईल. तर पात्र उमेदवारांनी नियुक्तीच्या दरम्यान आवश्यक शैक्षणिक अर्हतेमुळे येथे पूर्ण दिलेले आहे शैक्षणिक अर्हतेबद्दल. तर अनुभव, तर एम बी बी एस अर्हताधारका शैक्षणिक अर्हता व अर्हता व आवश्यक अतिरिक्त शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतरचा फक्त शासकीय, निमशासकीय व खाजगी संस्थेचे अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. त्यानुसार शैक्षणिक अर्हता धारण करण्यापूर्वीच्या अनुभवाची नोंद कर करण्यात येऊ नये, त्या अनुभवाची परिगणना करण्यात येणार नाही. तर इतर पदासाठी मित्रांनो केवळ शासकीय, निमशासकीय तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत असणाऱ्या अनुभवाचाच विचार व निवडी प्रक्रियेत दिलेला आहे. तर येथे सर्व तुम्हाला अनुभवाची माहिती दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तर संगणक अर्हता M S C I T तुम्हाला लागेल. M S C I T प्रमाणपत्र धारण करीत असल्याचा तपशील नमू नमूद करा करावा. तर कुटुंबाचे प्रमाणपत्र येथे दिलेले आहे माहिती, ते तुम्ही पहा. तर विहित नमुन्यातील प्रमाणपत्र उमेदवारांचे रुजू होण्याअगोदर सादर करणे अनिवार्य राहील. तर अर्ज शुल्क, उमेदवारास अर्जासोबत अर्ज शुल्काचा कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा धनाकर्ष डी डी जोडणे आवश्यक आहे. तर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता दीडशे रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता शंभर रकमेचा धनादेश डिमांड ड्राफ्ट अर्ज शुल्क असेल. युनियन बँकेचा धनाकर्ष पुढील नावे काढावा. तर मित्रांनो, याच्यावरती काढायचा आहे तुम्हाला डी डी. तर युनियन बँकेव्यतिरिक्त इतर कोणत्याही बँकेचा धनाकर्ष म्हणजे मित्रांनो डी डी स्वीकारला जाणार नाही. धनाकर्ष म्हणजेच डिमांड ड्राफ्ट शिवाय प्राप्त होणारे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत, ते अर्ज अपात्र करण्यात येतील याची नोंद घ्यायची आहे. तर हे ते मित्रांनो तुम्हाला नाव दिलेलं आहे, याच्यावरती काढायचं आहे. तर उमेदवारांचा फोटो व स्वाक्षरीबद्दल माहिती दिलेली आहे आणि निवड पहा. तर सदरपदी पदभरतीच्या अनुषंगाने प्राप्त होणाऱ्या उमेदवारांच्या अर्जामधील गुणवत्तेनुसार गुणांकन पद्धतीचा अवलंब केला जाईल आणि यामध्ये काही जे आहेत ते थेट मुलाखतीद्वारेही आहेत. तर थेट मुलाखतीद्वारे पहा पदे कोणते आहेत. अतिविशेषज्ञ वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस ही पदे थेट मुलाखती घेऊन भरण्याकरिता खालील गुणांकन पद्धतीचा अवलंब करण्यात येईल. तर याचा मित्रांनो अवलंब करण्यात येईल मुलाखतीसाठी. तर गुणांकन पद्धत पहा. उपरोक्त थेट मुलाखतीमध्ये मुलाखतीमधील पदाव्यतिरिक्त इतर सर्व पदांकरिता गुणांकन पद्धतीनुसार निवड प्रक्रिया खालीलप्रमाणे राबवली जाईल. तर मित्रांनो असे येथे दिलेलं आहे विवरण तपशील येथे तुम्ही पाहू शकता. तुमचं मित्रांनो पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक असेल तर तुम्हाला वीस गुण, तर पदासाठी आवश्यक मधील क गुण अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे तुम्हाला येथे पन्नास गुण दिलेले आहेत. तर संबंधित पदाशी निगडीत अनुभव यासाठी तुम्हाला तीस गुण दिलेले आहेत. तर अशी एकूण शंभर गुण असतील. तर सर्वसाधारण येथे सूचना दिलेल्या आहेत ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर मित्रांनो चांगल्या जागा आहेत यामध्ये तर तुम्ही बसत असाल तर तुम्ही नक्की फॉर्म भरा. तर फॉर्म भरल्यावर इच्छुक उमेदवारांची फॉर्म भ फॉर्मसोबत खालील कागदपत्रे एक ते चौदा जोडण्यात यावीत. वैद्यकीय अधिकारी या पदासाठी संकेतस्थळावरील विहित नमुन्यातील अर्ज व त्यासंबंधीची कागदपत्रे वरील अटी व शर्तीनुसार ठाणे महानगरपालिका आरोग्य विभाग सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग येथे दिलेले आहे मित्रांनो पूर्ण पत्ता. तर यामध्ये शासकीय सुट्टीचे दिवस वगळून या पत्त्यावर चार बारा दोन हजार चोवीस ते सतरा बारा दोन हजार चोवीस या कालावधीत सकाळी अकरा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत सादर करावे. तर विहित मुदत मुदतीत टपाल आणि कुरिअरने अर्ज जे आहे ते स्वीकारले जातील. तर इथे पूर्ण माहिती भरलेला फॉर्मची प्रिंट, वयाचा पुरावा येथे डॉक्युमेंट दिलेले आहेत चौदा. तर पहा मित्रांनो येथे नावात बदल असेल तर तेही तुम्हाला जोडायचं आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, फौजदारी गुन्हा दाखल नसल्याचे हमी पत्र. तर वैद्यकीय अधिकारी यांच्या मुलाखतीचा जो दिनांक आहे तर या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर जाहिरातीमधील पदसंख्या आरक्षण यामध्ये बदल होऊ शकतो आणि त्यानुसार येथे मित्रांनो माहिती दिलेली आहे. तर गुगल फॉर्मचा अर्ज धनाकर्ष आवश्यक कागदपत्रे एकाच लिफाफ्यात बंद करून सादर करावे. सदर लिफाफ्यावर अर्ज केलेल्या महानगरपालिकेचे नाव, अर्जदाराचे नाव व पदाचे नाव नमूद करावे. महानगरपालिकेचे नाव नमूद न केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. तर सदर पदभरती प्रक्रियेत आवश्यकतेनुसार बदल करण्याचे व हे सगळे अधिकार पूर्ण रद्द करण्याचे अध्यक्ष अधिकार अध्यक्ष निवड समितीचे राखून ठेवले आहेत. तर मित्रांनो चांगल्या जागा आहेत, नक्की तुम्ही फॉर्म भरा. आणि मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.